नमस्कार. मनमोकळे शब्दयात्री या कार्यक्रमामध्ये मी डॉक्टर मृण्मयी भजक आपणा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका, असं संत तुकारामांनी म्हटलेलं आहे. आणि शब्दांचं हे धन महाराष्ट्रात अनेक साहित्यिकांनी समाजाला दिलेलं आहे आणि वाचनातून, शब्दांमधून, साहित्यातून एक समाज, एक विचार घडत असतो. असेच एक ख्यातनाम साहित्यिक म्हणजे डॉक्टर विद्याधर पुंडलिक. कथाकार, नाटककार, आस्वादक आणि समीक्षक म्हणून आपण त्यांना ओळखतो. त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आज आपण खास कार्यक्रम आयोजित केलाय आणि आता आपल्याशी चर्चा करणार आहेत, गप्पा मारणार आहेत ख्यातनाम अभिनेते आणि दिग्दर्शक प्रमोद पवार सर. नमस्कार, कार्यक्रमात स्वागत करते आपलं.
नमस्कार.
ते आज आपल्याशी संवाद साधणार आहेत. विद्याधर पुंडलिक यांच्या नाटकांविषयी ते बोलणार आहोत. त्यांनी दिग्दर्शित केलेली काही नाटकं, त्यांनी वाचलेलं विद्याधर पुंडलिक यांचं साहित्य, नाटकं, कथा याविषयी ते आपल्याशी चर्चा करणार आहेत. आपण प्रमोद पवार यांना नाटक, चित्रपट, टी व्ही माध्यमातून पाहिलेलं आहे. त्यांच्या अनेक ऐतिहासिक भूमिका आजही आपल्याला लक्षात आहेत. तसंच अनेक मालिकांमधून आपण त्यांना पाहिलेलं आहे. आणि आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सांगायचं झालं तर डॉक्टर विद्याधर पुंडलिक यांची नाटकं त्यांनी केवळ वाचलीच नाहीयेत तर दिग्दर्शन त्यांनी केलेलं आहे. चक्र ह्या एकांकिकेचं त्यांनी दिग्दर्शन केलेलं आहे. तसंच माता द्रौपदी हे नाटक संपादित करून त्याचे अभिवाचनाचे प्रयोगही केलेले आहेत. हे सगळं आज आपण छान गप्पांच्या स्वरूपात इथे मांडणार आहोतच, पण तत्पूर्वी आपण पाहणार आहोत डॉक्टर विद्याधर पुंडलिक यांच्याविषयीची एक ध्वनी चित्रफीत. सर, एकूणच विद्याधर पुंडलिक यांचं साहित्य तुम्ही वाचलेले, कथा वाचलेल्या आहेत, तर कथांविषयी काय सांगाल आणि त्यानंतर आपण नाटकाविषयीही बोलूच.
हं. मी त्यांचं <clears throat> म्हणजे विद्याधर पुंडलिकांची भेट पहिल्यांदा जी झाली ती नाटकाच्या संदर्भात.
बर बर
मग त्यांचं इतर लेखन म्हणजे कथा वगैरे त्यांचं वाचन केलं. तर ह्या वाचनाच्या दरम्यान माझ्या लक्षात आलेली गोष्ट अशी की नाट्यलेखक विद्याधर पुंडलिक हे पूर्णपणे वेगळे आणि कथालेखक पुंडलिक हे अत्यंत वेगळे.
हं. अच्छा. बरं.
तिथे त्यांच्या स्वभावाचे खरे सगळे पैलू आहेत ना, ते त्यांच्या कथामधून दिसतात.
हं, हं, हं.
म्हणजे ज्याचा उल्लेख मोनिकांनी सुद्धा केला की त्यांचे पात्र किंवा त्यांचे प्रसंग, मिश्किल, त्यांचा स्वभाव, तर ते सगळं तिथे त्याच्या कथांमधून उतरलेलं आपल्याला जाणवतं.
हां. हं. हं. हां.
म्हणजे कथा आपल्याला ती बरोबर घेऊन जातात. तर नाटक जे आहे त्यांनी लिहिलेलं चक्र, त्याच्यानंतर त्याचं विस्तारित स्वरूप जे आहे ते माता द्रौपदी किंवा चार्वाक आणि चौफुला नावाचा त्यांचा एक एकांकिकांचा संग्रह आहे.
हं, हं. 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 बरं.
तर ह्या वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की विद्याधर पुंडलिक एका वेगळ्या अभ्यासकाच्या भूमिकेतून नाटकाची रचना करतात आणि ती रचना केल्यानंतर त्यांना जो सुचलेला विषय आहे त्याचा पूर्ण अभ्यास त्यांचा झालेला असतो आणि त्या अभ्यासानंतर मग हळूहळू ते पात्र प्रेक्षकांच्या समोर जाऊन काय बोलणार आहे त्याच्यासाठी जी असलेली पार्श्वभूमी आहे ती ते तयार करायचे.
हं. बरं. हं, हं.
म्हणजे चार्वाकसारखा तसा बंडखोर, तर त्याचं देखील त्यांनी चित्रण केलेलं आहे.
हं. हो.
आणि माता द्रौपदीमध्ये एक युद्ध संपल्यानंतर, महाभारताचं युद्ध संपल्यानंतर ज्या काही घटना घडल्या त्याच्या, म्हणजे पहिल्यांदा चक्र लिहिलं त्यावेळेला ते अठरा वर्षानंतर सुरू झालेलं आहे.
हं, हं. हं.
चक्र सुरू होतं ते अठरा वर्ष, आणि ते केवळ आणि केवळ द्रौपदीला अश्वत्थाम्याला भेटायचं असतं.
अच्छा, बरं. हं.
इतका नरसंहार झाल्यानंतर, सगळं उद्ध्वस्त झाल्यानंतर तिला त्याला भेटायचं असतं, ही एक कल्पना आहे. आणि भीमाचा आणि तिचा संवाद, त्यानंतर द्रौपदीचा आणि अश्वत्थाम्याचा संवाद, या संवादातून संपूर्ण महाभारताचं चित्र एका वेगळ्या अनुषंगाने त्यांनी उभं केलेलं आहे. आता असं सांगायला मला आवडेल की म्हणजे पहिल्यांदा मी माता द्रौपदी संपादित केलं आणि त्याचे वेगवेगळे वेगवेगळ्या ठिकाणी अर्थातच आपण प्रयोगही केले आणि त्या वाचनाचा आनंद आहे ना तो सगळ्यांनाच वेगळ्या पद्धतीने घेता आला होता.
हं, हं. बरं. हं, हं, हं.
मला मुळात खूप आनंद वाटला होता की एक चांगलं साहित्यिक मूल्य असलेलं एक नाटक आपण केलं.
हं.
त्यानंतर मी चक्र वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की पहिल्यांदा चक्र लिहिलेलं जर विद्याधर पुंडलिक हे किती वेगळे होते आणि आत्ताचे, कारण पार्श्वभूमी तीच आहे पण त्याच्यामध्ये इतर पात्र आली आणि ती च चपकल बसलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा.
अच्छा. हं, हं, हं. बरं, बरं.
म्हणजे त्यात ते कृष्ण आहे, पांडवांची पाच मुलं आहेत, त्यांची मुलं आहेत, त्यानंतर भीम आहे, अभिजित आहे, परीक्षित आहे, ही सगळी पात्र येऊन सुद्धा ते नव्याने लिहिलेलं नवीन नाटक वाटतं.
हं. हं.
ते चक्रचा अंश आहे त्याच्यामध्ये असं वाटत नाही, जाणवत नाही.
हं, हं, हं. वाह!
पण मी वेगळं बघितल्यानंतर त्याच्याकडे मला एक जाणवायला मात्र एक लागलं की त्यांच्या डोक्यात अश्वत्थामा का आला असेल, जसा चार्वाक आला तसा अश्वत्थामा का आला असेल.
हां.
तर अश्वत्थामाची जी एक खूण होती, त्याचा जो भळभळती जखम घेऊन तो तो जो मणी होता तो भीमाने काढून घ्यायला सांगितला होता आणि तो मला त्रास देतोय असं द्रौपदीने सांगितल्यानंतर तो ओरबाडून काढला गेला आणि तिथून ती जखम भळभळत वाहते आणि तो आजही फिरतोय.
भळभळती जखम ज्याला आपण म्हणतो. हं. हं. ओह! हं.
असा त्याचा आज आपल्याकडे एक चिरंजीव म्हणून त्याच्याकडे आपण बघतो किंवा ती आपल्याकडे कथा आहे.
हं. हो. कथा आहे.
तर ती जी द्रौपदीची त्यावेळची जी कृती होती, तिने तो काढून घ्यायला सांगितल्यानंतर आणि नंतर आता हे युद्ध संपलं, त्यानंतर अठरा वर्ष गेलेली आहेत मध्ये आणि आता ते महाप्रयाणाला सुरुवात करणार आहेत.
हं. हं. बरं.
महाप्रयाण शेवटचा प्रवास. आता परत राज्य करायला यायचं नाही किंवा इथे थांबायचं नाही, आपण जाऊ तिथे जाऊ आणि जे काही व्हायचं असेल ते यहलोकाची यात्रा संपवायची वेगळ्या अर्थाने.
हां. हं, हं, हं. हं, हं.
पण ते सुरू करत असताना मला अश्वत्थाम्याला भेटायचं आहे असं ती भीमाला सांगते आणि भीम शोध घेतो, त्याला सापडत नाही अश्वत्थामा आणि अश्वत्थामा येतो भेटायला. ती सगळ्यात महत्त्वाची घटना आहे आणि त्या दोघांचा संवाद.
हं.
तर मला असं वाटायला लागलं तो अश्वत्थामा चिरंजीव आहे म्हणजे काय आहे, तर दुःख चिरंजीव आहे.
हं.
ते प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या टप्प्यावर येत जातं. ते कसं येत जाईल, काय येईल, त्याला तुम्ही कसं तोंड देता, पण ती दुःखाची जी वेदना आहे ती चिरंजीव आहे, ती तुम्ही टाळू शकत नाही. त्याचा एक वेगळा नंतर आनंद घेऊ शकता तुम्ही, अरे मी या ह्याच्यातून गेलो, वाचलो किंवा आणखीन काही असेल.
हं, हं. हं, हं, हं.
पण हे जर चिरंजीव आहे तर ते पुढे जातच राहणार आहे. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात, अगदी प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या स्वरूपात ती वेदना, दुःख येतच राहणार आहे.
हं. हं. खरं आहे.
तर ते त्यांचं जे सादरीकरण आहे, लिखाण आहे ना, ते मला जास्त भावलं.
हं.
म्हणजे चक्रमध्ये एक शेवटचा पॅरेग्राफ आहे त्याच्यामध्ये तसं नाही, पण मला जे माता द्रौपदीमध्ये सापडलं, मी आता ज्या वेळेला दिग्दर्शित केलं, ही मुलं सगळे काम करत होते, त्यावेळेला मला ते शेवटी असं वाटलं की मला नाही अजून थोडं कमी पडतंय, नाटक संपायला जरा अजून काहीतरी बूस्ट हवा.
हं, हं, हं. हं.
म्हणून मग मी त्यांना विचारलं, त्यां त्यांच्या मुलीला, म्हणजे तर ती म्हणाली की मी म्हटलं मला तो माता द्रौपदीमधला शेवटचा भाग वापरायचा आहे आणि तो मला वापरायला माझी दिग्दर्शक म्हणून गरज आहे ती, तर तो वापरला तर कसं वाटेल?
हं. हं, हं, हं.
नाही, त्यांनी प्रयोग बघितल्यानंतर सांगितलं की ते तिथे आवश्यक आहे. म्हणजे त्याच्यातला मुद्दा असा आहे ती त्याची जखम प्रचंड वेदना त्याला ती आहे आणि त्या सगळ्या वेदनेतून तो खूप कणतोय वगैरे अशा सगळ्या आविर्भावातून तो सादर करत असताना ते सगळं चाललेलं आहे.
हं. हं, हं, हं. बरं, बरं. हं.
तर ती म्हणते थांब जरा, तिने त्याला का बोलवलेलं आहे तर त्याची जखम बघायला नाही, तो आता कसं जगतोय, म्हणजे आता मा याला सगळ्याला कारणीभूत मी आहे हे तिला कुठंतरी टोचतंय.
हं. हं, हं. हं.
आणि ती म्हणते की हे हे थांबायला पाहिजे होतं कुठंतरी, का नाही थांबलं हे?
म्हणजे हा एक खूप वेगळा दृष्टिकोन. म्हणजे आपल्या सगळ्यांना भारतात महाभारत माहिती आहे, त्यातली पात्रं माहिती आहेत, द्रौपदी, अश्वत्थामा आणि सगळीच पात्रं माहिती आहेत.
हां, सगळीच. हो
पण एका अ, अँगलनी किंवा एका दृष्टिकोनातून फक्त ती गोष्ट आहे, ती कथा आहे, ती आपल्याला माहिती आहे.
हो.
तर आणि ह्याच्यामध्ये काहीतरी एक वेगळं सांगितलेलं आहे.
आणि ते वेगळे पण म्हणून मला त्यांचा जो त्यांचा केवळ महाभारताचा अभ्यास नाही तर संस्कृतचा पण अभ्यास आहे त्याचा.
हां.
म्हणजे मोनिकाने ज्याचा उल्लेख केला की ते संस्कृतातलं काही अडलं तर विचारायला जायचे वगैरे, तर ते जे आहे ते महत्त्वाचं वाटतं मला, कारण त्यांनी ते श्लोक समजून घेतले, त्याचे अर्थ समजून घेतले आणि त्याचा वापर या नाटकामध्ये सुद्धा केलेला आहे.
हं. वाह!
आणि तो इतका भावतो मला, ते वेगळ्या पद्धतीने समजून घ्यावे लागले.
हं, हं. हं.
मला काही ठिकाणी ते वापरता आले नाहीत, पण ते समजून घेऊन त्याच्या मागची पार्श्वभूमी हे प्रेक्षकांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी एक दिग्दर्शक म्हणून माझी होती.
बरं. हं, हं. दिग्दर्शक म्हणून तुम्हाला अ, किती अवघड वाटलं, किती सोपं वाटलं किंवा किती अ, मैत्रीपूर्ण वाटलं नाटक?
नाही, नाटक कसं असतं, नाटक तुम्हाला आव्हान देतं ना, नाटक तुम्हाला आव्हान देतं त्यावेळेला तो जो काचेचा गोल असतो ना, कॅलिडोस्कोप म्हणतो आपण, तो जितका फिरवू तसं त्याचे वेगवेगळे आकार घेत जातात आतली चित्र, बांगड्यांचे तुकडे, तर तो मला कॅलिडोस्कोप वाटतो नाटक.
हां. हं, हं. हं. वाह! हो.
आणि त्यावेळेला मी ते नाटक उभं करण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा.
सहज सोपं नाटक असेल तर मला ते नाही आवडत तितकं, मला नाही आवडत व्यक्तिशः.
हं, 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 हं.
पण प्रमोद पवार म्हणून मला काही करावंसं वाटलं, कारण थोडंसंच असतं ते, आपल्याला आपण फार काही ताजमहाल वगैरे बांधू शकत नाही, पण तरी देखील आपल्याला जे करायचं आहे ते चांगलं टिकेल असं करावं तर ते संहितेतून तुमच्याकडे आलं पाहिजे.
हं.
आणि ते संहिता तुम्हाला चॅलेंज देते, ते आव्हान देते. ते चक्रमध्ये आहे, ते माता द्रौपदीमध्ये आहे, ते चार्वाकमध्ये आहे. म्हणून आजही राज्यनाट्य स्पर्धेमध्ये कुठे कुठे त्याचे प्रयोग होत असतात, कारण प्रत्येकाला वेगळी दृष्टी मिळते त्या लिखाणाकडे बघण्याची.
ही सगळी नाटकं होत असतात. हं.
ते विद्याधर पुंडलिकांनी दिलेली आहे आणि त्यामुळे त्याचा एक आनंद घेता येतो.
वाह!
द्रौपदी म्हणते ते एक संवाद सांगतो.
हो, हो, जरूर.
ती महाप्रवास आहे, महाप्रयाण आहे, त्याला निघणार आहेत. तर त्यावेळेला भीम तिला सांगतो की हे तुझे मोकळे केस आहेत ना, हे असेच असू देत.
हं.
या केसामुळे महाभारत घडलं, या केसामुळे बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत आणि मला ते असेच आवडतात.
हं, हं.
आणि हे भीमाने सांगितलं आहे.
हं.
आता भीम निघून गेलेला आहे, तुला सारखा तो अश्वत्थामा अजून का भेटावा असा वाटतो वगैरे, निघून गेलाय. नंतर अश्वत्थामा आलेला आहे. अश्वत्थाम्याशी बोलणं झाल्यानंतर अगदी शेवटच्या ह्याला ज्यावेळेला ती येते, त्याचं बोलणं होतं बरं, ती म्हणते कुणीतरी हा न संपणारा गुणाकार थांबवला पाहिजे. तुझ्या वडिलांच्या सुडाची ठिणगी माझ्या वडिलांवर, त्याच्या सुडाची ठिणगी दृष्टद्युम्न्यावर, दृष्टद्युम्न्याची तुझ्यावर, तुझी माझ्या पाचही मुलांवर आणि शेवटी माझी तुझ्या चिरंजीवपणावर. हे असे एक सूड आहेत, प्रत्येकाने प्रत्येकावर उगवत नेलेला.
हं. हं, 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 हं.
आणि हे म्हणत असताना लेखकाने असं लिहिलेलं आहे की ती विलक्षण निश्चयाने वेणी घालते आणि ह्या वेळेला ती वेणी घालते हे फार महत्त्वाचं आहे.
बरं.
कारण हा मोकळी सोडलेले केस, ज्या केसामुळे महाभारत घडलं, बऱ्याच गोष्टी घडल्या, कोणाची मांडी फोडली, त्या रक्ताने वेणी घातली वगैरे, हे सगळं झालेलं असताना सुद्धा लेखकाला मात्र तिथे व्हिज्युअल ती वेणी घालते, हा संपावं हे सगळं, हा थांबलं पाहिजे कुठेतरी, हे त्यांनी दिलेलं व्हिज्युअल आहे.
हं, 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 हं. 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 क्या बात है!
ती आणि ती तुम्हाला तितक्या स्ट्रॉंगली प्रेक्षकांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेची गोष्ट आहे.
हं.
म्हणून म्हणजे प्रत्येक याला मग मी एक छोटासा बँक देणं, मग ती प्रत्येक पेढी घालते, ती ती वेणीची एक एक पेढी घालते, एक एक वाक्य म्हणते आणि घालते, आणि ती शेवटी ते सगळं मागे सोडते आणि कुणीतरी आपला लहानसा हात मध्ये घातला पाहिजे आणि आकाशा एवढं हे प्रचंड चक्र थांबवलं पाहिजे.
हं, हं. हां, हां. हं.
कारण हा सुडाचा हे थांबणार नाही आहे, ते थांबवलं पाहिजे.
हं, हं, हं.
आणि कोणी घातला पाहिजे? आपला लहानसा हात. फार मोठा हात, एवढी मोठी ताकद वगैरे असं नाही आहे, एक नाजूक हात, लहान मुलाचा सुद्धा नको रे, असं नका करू.
हं.
आपण आता युद्ध बघतो टी व्हीवर सहज सगळीकडून, आणि त्यातली ती होरपळलेली सगळी मुलं बघतो, त्यावेळेला आपल्याला वाटणार नाही हे थांबायला पाहिजे, तो लहानसा हात कोणीतरी घातला पाहिजे, हे जाणवायला लागतं.
हं, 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 हं. बरोबर आहे.
आणि मला असं वाटतं की विद्याधर पुंडलिकांच्या लिखाणाची ही ताकद आहे.
हं, हं, हं.
आणि शेवटी ती त्याच्या जखमेमध्ये तेल घालते.
हं, हं.
इथे नाटकाचा शेवट आहे, पण त्यावेळेला त्या नाटकाच्या शेवटासाठी सुद्धा ती जे बोलते ते फार महत्त्वाचं आहे. ते नाटक बघायला आल्यानंतर कळेल.
नक्कीच. आणि अ, खरोखरच तुम्ही आता सांगत होतात तर अ, ते सगळं असं डोळ्यासमोर येत होतं आणि किती अ, सुंदर छोटंसं प्रतीक आहे फक्त की वेणी घालणं, पण त्यातून केवढा मोठा विचार दिलेला आहे.
अगदी. बरं.
तुम्ही आज इथे आलात आणि छान गप्पा मारल्यात आणि आम्हाला ते नाटक पाहण्याची उत्सुकताही आता प्रेक्षकांना अ, नक्कीच लागलेली आहे.
हो.
दूरदर्शनच्या आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने आपले मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.